आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
गोपूज येथे अनोळखी मृतदेह आढळला. खटाव तालुक्यातील गोपूज येथे 24 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजताच्या सुमारास गोपूज गावच्या हद्दीत ग्रीन पॉवर शुगर लिमिटेड कारखान्याजवळील विहिरीत एक अनोळखी पुरुष जातीचा अंदाजे 30 ते 35 वर्ष वयाचा इसम मृत अवस्थेत आढळून आला आहे. सदरची माहिती पोलीस पाटील विजय मतन शिंदे यांनी औंध पोलीस ठाण्यास दिली आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे व तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सतीश मयेकर यांनी भेट देऊन पंचनामा केला असून मृतदेह ग्रामीण रुग्णालय औंध येथे पाठवण्यात आला आहे. प्राथमिक तपासात पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचं दिसून आलं असून मयताची ओळख अद्याप पटलेली नाही. तरी औंध पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे करत आहेत.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.